नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला chavalichi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोन मोठ्या पेंड्या मी नीट करून घेतलेल्या आहेत. नीट कशा करायच्या ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. कढई ठेवली बघा गॅसवर आणि कढई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. जास्त भाजी असल्यामुळे मी एक पळी तेल टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी एकदम बारीक आहे. छोटा एक चमचा जिरं टाकणार आहे. जिरे मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे. चार पाकळ्या लसणाच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. कुटून घेतल्या का नाही की त्याला चव छान येते. त्यात टाकणार एक मिडियम आकाराचा कांदा, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल का नाही तर नुसतं तुम्ही लसणाची पण बनवू शकता, नाहीतर नुसती मिठातली जरी बनवली तरी चांगली लागते. खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया. लसूण आणि कांदा बघा चांगला भाजलेला आहे. कांदा जास्त आपल्याला भाजायचा नाही कारण की करपून द्यायचा नाहीये. त्यात टाकायचे हिरवी मिरची. हिरवी मिरची काय केलेली आहे मी कुटून घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. ह्या चार मिरच्या घेतल्यात, मोठ्या आकाराच्या असतात ना, ज्या लांबड्या त्या. आता ते चांगलं भाजून घेऊया. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला भाजी. तर भाजी जास्त आहे आपली, तर मी थोडी थोडी टाकणार आहे आणि हलवून घेणार आहे, म्हणजे सगळी बसली जाईल. भाजी सगळी मी टाकून घेतलेली आहे बघा, आणि एवढी झालेली आहे. हलवून घेतली, थोडी थोडी हलवली आणि मग टाकून घेतलेली आहे, कारण जास्त भाजी होती. त्यात टाकायचे आपल्याला मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस आहे मीडियम. मीठ टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि एवढं पाणी सुटलेलं आहे बघा भाजीला. आता ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. ह्याच्यामध्ये ओलं खोबरं जरी टाकलं ना तरी खूप छान लागते बरं का. सगळ्या मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आणि नुसती मिठाची चांगली लागते, नुसती मिरचीची पण चांगली लागते. तुम्ही कशी करता जरा मला कमेंट करून सांगा. एक मुठभर शेंगदाणे मी भाजून असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊया. गॅस आहे मीडियम. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर पण असे चांगले मिक्स करून घेतलेले आहे बघा. ह्याला पाणी खूप सुटतं बरं का. त्यासाठी काय करायचं, कधी पण भाजी धुतली का नाही की चाळणीमध्ये अशी नितळत ठेवायची, जाळी एखादी असेल तर. आणि ही भाजी ना खरंच छान लागते बरं का. ह्याच्या खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता ही थोड्या थोड्या वेळानं आपल्याला हलवायचं, म्हणजे ही जी पाणी जे सुटलेलं आहे ना ह्याच्यामध्ये ही जी भाजीची कवळी कवळी जी देठं मी घेतली होती ना ही पण शिजली जातात. तुम्ही कशी करता जरा मला कमेंट करून सांगा. आता हे मी होऊन देते आणि मग तुम्हाला दाखवते. भाजी आपली झालेली आहे बघा, पाणी आटलेलं आहे, एकदम हलकंसं असं पाण्यात राहिलेलं आहे, कारण कढई आपली गरम असते ना तर ते पण पाणी आटून जाईल. एकदम कोरडी कोरडी पण करायची नाही, ती छान नाही लागत. हलकंसं पाणी त्यात राहिलं पाहिजे. मस्त अशी झालेली आहे बघा. अशा पद्धतीनं पण एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.